तर मंडळी, आपण तुम्हाला दिसत असेल MH40 destination Kolhapur, पण आपण कोल्हापूरमध्ये नाही आहोत, आपण आहोत आता ठाणे वेस्ट मध्ये, हॉटेल पुरेपूर कोल्हापूरमध्ये. चला तर.
आत जाता जाता पाहता तर काय, दरवाजावरती पाटी लिहिली आहे, जेवण तयार आहे. चला तर आतमध्ये. इथे आल्यावरती तुम्हाला पाहायला मिळेल, खूप छान सुशोभीकरण केलेलं आहे आणि आपल्यासारख्या खव्यांसाठी बसण्याची उत्तम सोय केलेली आहे. त्याचप्रकारे इथे खूप हायजीन पाहायला मिळेल, खूप स्वच्छताही पाहायला मिळेल.
सुरुवात करणार आहोत या लॉलीपॉप पासून. बघूया लॉलीपॉपची टेस्ट कशी आहे. एकदम झणझणीत अशी चटणी पण दिलेली आहे आपल्याला. खूप छान आणि टेस्टी आणि रुचकर आहे. खूप मस्त सॉफ्ट आहे, छान आहे.
त्याचबरोबर इथे उपलब्ध आहेत चिकन मसाला थाली, मटन सुका थाली, मटन चिकन खरडा थाली, फिश थाली, अशा वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला इथे पाहायला मिळतात.
आहे चिकन थाळी आपण घेतलेली आहे, अंडा करी दिलेली आहे, तांबडा रस्सा आहे, पांढरा रस्सा आहे, कांदा लिंबू आहे आणि ज्वारीची भाकरी आहे. तुम्ही टेस्ट करून तुम्हाला सांगतो इकडची चव कशी आहे. हा हा हा, मस्त आहे, एकदम झणझणीत आहे. पांढरा रस्सा पिऊन बघूया आपण कसा आहे तो. वाव, खूप सुंदर आहे. अगदी कोल्हापूरला आल्याचा मला फील होतोय. तांबडा रस्सा, पांढरा रस्सा तर अप्रतिम आणि अनलिमिटेड आहे. हा इकडचा प्लस पॉईंट आहे. मंडळी, आपल्यासोबत आहेत या हॉटेलचे मॅनेजर, आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर नमस्कार.
संजय भोसले.
त्यांचं नाव आहे संजय भोसले. तर मला सांगा, याच्यामध्ये काय काय इन्क्लूड आहे रस्स्यामध्ये?
या पांढऱ्या रश्यामध्ये सगळे ड्रायफ्रुट्स आहेत.
ओके.
आपल्या पांढऱ्या जो खोबऱ्याचं हे आहे ते दूध आहे, पांढऱ्या दूध याचं खोबऱ्याचं, खसखस, तीळ, खसखस आणि खडे मसाले आणि तीळ, काजू कनीची पेस्ट, बदामची पेस्ट, असं सगळं पौष्टिक येते. आणि कोल्हापूरमध्ये लहान मुलं सुद्धा 4-5 5-5 वाट्या पिऊ शकतात आणि ते पौष्टिक आहे.
ओके.
म्हणजे तो पांढरा रस्सा हे जे आपण तिखट खातोय ते तिखटाचा त्रास होऊ नये म्हणून पांढरा रस्सा प्यावा लागतो, त्याच्या मागचं कारण आहे.
काय पांढरा? अच्छा, हे याच्या मागचं कारण आहे. ओके. आणि अनलिमिटेड मंडळी, इकडे आलात की तुम्हाला तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा हा अनलिमिटेड मिळतो. हा इकडचा प्लस पॉईंट आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही नक्की आवर्जून भेट द्या हॉटेल पुरेपूर कोल्हापूर येथे. तर सर, इकडचं टायमिंग काय आहे आणि इकडचं लँडमार्क लोकेशन काय आहे?
टायमिंग दुपारी 12 ते 3:30 आणि संध्याकाळी 7 ते 11:30 आणि वीर सावरकर रोड, 3 पेट्रोल पंप रोड आहे, ठाणे वेस्ट.
ओके. ओके, ठाणे वेस्टला. तर आवर्जून भेट द्या आणि thank you तुम्ही वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you, नमस्कार.
तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, ज्वारीची भाकरी आणि मस्तपैकी भरपेट जेवल्यानंतर आपण आता जाणार आहोत पुढच्या प्रवासाला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही निघालो आता. हे बघा, जेवण संपलंय. चला तर गुड नाईट, शब्बा खैर.